maharashtra विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे, परंतु विधानसभेत मोठा गदारोळ पाहायला मिळाला. काँग्रेसचे नेते आणि आमदार nana patole यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांवरती जोरदार हल्ला चढवला. या गदारोळाचं केंद्रबिंदू ठरलं ते nana patole यांचं आक्षेपार्ह वक्तव्य आणि त्यानंतर त्यांच्यावरती झालेली निलंबनाची कारवाई. Nana patole यांनी विधानसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी भाजप आमदार बबनराव लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबाबत केलेल्या वादग्रस्त विधानांवरून त्यांनी सभागृहात आपला संताप व्यक्त केला. त्यांनी सत्ताधारी पक्षावर शेतकऱ्यांचा अपमान केल्याचा आरोप केला आणि मुख्यमंत्र्यांनी सभागृहात शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी देखील जोरदारपणे केली. यावेळी nana patole यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं, जे सभागृहात वादाचं कारण ठरलं. ते म्हणाले, मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही. यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. यामुळे सभागृहात गोंधळ उडाला आणि सत्ताधारी पक्षाने यावरती तीव्र स्वरूपाचा असा आक्षेप देखील घेतला गेला. Nana patole यांनी vidhansabha अध्यक्ष rahul narvekar यांच्या आसनाजवळ जाऊन आपला संताप व्यक्त केला आणि राजदंडाला हात लावला, जो सभागृहाच्या नियमानुसार गंभीर उल्लंघन मानला जातो. यावरती vidhansabha अध्यक्ष rahul narvekar यांनी nana patole यांना असंसदीय वर्तनासाठी आणि सभागृहाच्या मर्यादेचं उल्लंघन केल्याबद्दल दिवसभरासाठी निलंबित केलं. rahul narvekar यांनी यावेळी असंही सांगितलं की nana patole, तुमच्याकडून असंसदीय भाषेचा उपयोग होणे मला बरोबर वाटत नाही. तुम्ही स्वतः सभागृहाचे अध्यक्ष राहिलेल्या व्यक्ती आहात. राजदंडाला हात लावल्यानंतर काय कारवाई होते याची तुम्हाला कल्पना आहे. मला कारवाईसाठी भाग पाडू नका. यानंतर सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आली. सभागृह पुन्हा सुरू झाल्यावरती nana patole यांना सभागृहातून बाहेर जाण्यास सांगण्यात आलं आणि त्यांनी सभागृह सोडलं. तर मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी nana patole यांच्या वर्तनाचा तीव्र निषेध देखील केला. ते म्हणाले, सभागृहाच्या मर्यादेचं पालन करणं हे प्रत्येक सदस्याचं कर्तव्य आहे. Nana patole हे स्वतः सभागृहाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचं असं वर्तन अत्यंत निंदनीय आहे. त्यांनी तत्काळ माफी मागावी. फडणवीस यांनी पुढे असंही म्हटलं की अध्यक्षावरती धावून जाणं हा प्रकार मी पहिल्यांदाच पाहतोय, ही पद्धत योग्य नाही. vidhansabha अध्यक्ष rahul narvekar यांनी nana patole यांच्या वक्तव्याला आणि वर्तनाला असंसदीय ठरवलं आणि त्यांना निलंबित करताना सांगितलं की सभागृहाचं कामकाज चालू राहिलं पाहिजे, तुम्ही सभागृहाच्या बाहेर जा. तर दुसरीकडे निलंबनानंतर माध्यमांशी बोलताना nana patole यांनी माफी मागण्यास नकार दिला. ते म्हणाले, शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या नेत्यांवर कारवाई होत नाही. आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत राहू. एक दिवस नाही, रोज निलंबित केलं तरी आम्ही थांबणार नाही. शेतकरी कर्जमाफी, अवकाळी पावसाचे पैसे आणि शेतमालाचे पैसे मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. त्यांनी असंही म्हटलंय की भाजप नेते मोदींना शेतकऱ्यांचे मसीहा समजतात, पण मोदी सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या आहेत. आम्हाला फडणवीसांचं सर्टिफिकेट नको. आदित्य ठाकरे यांनी देखील nana patole यांच्या निलंबनावरती टीका केली आणि म्हणालेत की शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला म्हणून निलंबित करणं हा भयानक पायंडा आहे. सरकारची वास्तविकता समोर आली आहे. सत्ताधारी आमदार आणि कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी समजतात. जितेंद्र आव्हाड यांनी देखील nana patole यांचं समर्थन केलं आहे आणि nana patole हे अध्यक्षांपासून खूप लांब होते. सत्ताधारी पक्ष जेव्हा विरोधात होता तेव्हा त्यांनी अध्यक्षांना घेरण्याचा प्रकार देखील केला होता. त्यांना आता लोकशाहीवर बोलण्याचा अधिकार नाही. आमदार nana patole यांच्या निलंबनानंतर काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि sharad pawar गटाच्या आमदारांनी सभागृहातून सभात्याग केला. त्यांनी असा दावा केला की nana patole यांनी शेतकऱ्यांचा आवाज उठवला असून त्यांनी कोणतीही गैरभाषा वापरली नाही. विरोधकांनी सरकारवर शेतकऱ्यांचे मुद्दे दाबण्याचा आणि लोकशाहीचे संकेत पायदळी तोडवण्याचा आरोप केला आहे. nana patole यांचं हे पहिलं वादग्रस्त वक्तव्य नाही. यापूर्वी 2022मध्ये त्यांनी भंडारा येथे एका सभेत मी मोदीला मारू शकतो आणि शिवाई देऊ शकतो असं वक्तव्य केलं होतं, ज्यामुळे मोठा वाद देखील निर्माण झाला होता. तेव्हा त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की ते वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत नसून भंडाऱ्यातील मोदी नावाच्या गावगुंडाबाबत होतं. यामुळे भाजपने त्यांच्यावरती देखील तीव्र स्वरूपाची टीका केली होती आणि त्यांच्यावरती कारवाईची मागणी देखील केली होती. nana patole यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून सत्ताधारी पक्षावरती टीका करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख करून वादग्रस्त वक्तव्य केलं. यामुळे सभागृहात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि त्यांच्यावरती थेटपणे निलंबनाची कारवाई झाली. विरोधकांनी याला शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न म्हणून उल्लेखित केलं, मात्र सत्ताधारी पक्षाने याला सभागृहाच्या मर्यादेचं उल्लंघन देखील ठरवलं आहे. त्यामुळे त्यांचं निलंबन हे समर्थनीय असल्याचं देखील भाजपनं म्हटलं आहे. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सत्ताधारी आणि विरोधकांमधील तणाव उफाळून आला आहे. nana patole यांनी स्पष्ट केले की ते शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत राहतील आणि माफी देखील मागणार नाहीत. यामुळे पुढील अधिवेशनातही किंवा अधिवेशनाच्या पुढील दिवसातही असाच गदारोळ होण्याची देखील शक्यता आहे. Nana Patole यांचं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा नाही हे वक्तव्य आणि त्यानंतर त्यांनी vidhansabha अध्यक्षांच्या आसनाजवळ जाऊन राजदंडाला हात लावणं यामुळे त्यांच्यावरती एका दिवसासाठी जी निलंबनाची कारवाई झाली, सत्ताधारी पक्षाने याला असंसदीय वर्तन असं देखील म्हटलं आहे, तर विरोधकांनी याला शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न म्हणून उल्लेखित केला आहे. बबनराव लोणीकर आणि माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी ही विरोधकांची मागणी शेवटपर्यंत अद्यापही कायम होती. या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ताधारी आणि विरोधकांमधील संघर्ष पुन्हा पुन्हा एकदा तीव्र स्वरूपाचा झाला आहे हेच अधोरेखित होते. शेतकऱ्यांचे प्रश्न आणि विधानसभेतील गदारोळ यामुळे पुढील काही दिवस राजकीय चर्चा देखील तापण्याची शक्यता आहे. मात्र हे चर्चा होत असताना राज्यातील शेतकरी आणि तरुण विद्यार्थी आणि महिला यांचे जे विविध प्रश्न आहेत ते देखील मार्गी लागणं खूप गरजेचं आहे आणि त्यावरती चर्चा होणं, सभागृहात ती चर्चा होणं गरजेचं आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.